नमस्कार मंडळी, आपण सगळेच लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जातो आणि एकच घोषणा देतो, ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. पण कधी स्वतःलाच विचारलं का, ही खरी शान आहे का? आपण सामान्य भाविक श्रद्धेने, भक्तीने, आस्थेने राजाकडे जातो, पण व्ही आय पी दर्शनामुळे हजारो सामान्य माणसांना पंधरा ते वीस तास रांगेत उभं राहावं लागतं. रांगेत पुढे सरकत असताना समोर दिसतं कचरा, पावसामुळे झालेला चिखल, फेकलेल्या पाण्याच्या बाटल्या, खाण्याचे रॅपर्स. लहान मुलांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छ शौचालयाची सोयही नाही. इतकंच काय, काही वेळा तर लहान मुलांना रांगेतच मुतारी करावी लागते. आता प्रश्न असा आहे, आपण हेच वातावरण राजाचं पावित्र्य म्हणायचं का? ही जबाबदारी केवळ भाविकांची नाही, तर मंडळाची, प्रशासनाची आणि आपली सर्वांचीच आहे. आणि इतक्या कष्टाने, इतका वेळ उभं राहून जेव्हा आपण मूर्तीसमोर पोचतो, तेव्हाही सुरक्षा रक्षकांनी ढकलल्यामुळे भाविकांना बाप्पाच्या पायावर डोकं ठेवता येत नाही, डोळे भरून बाप्पाकडे बघताही येत नाही. खरं सांगायचं झालं तर ही शान नाही, तर भाविकांच्या भावना दुखावणं आहे. मंडळाने याकडे गांभीर्याने पाहायला हवं. सोयी सुविधा, स्वच्छता, सुरक्षितता या गोष्टींना प्राधान्य दिलं तरच आपण अभिमानाने म्हणू शकतो, ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. सामान्य भाविक पंधरा ते वीस तास रांगेत उभा राहतो. भूक, तहान, थकवा सगळं काही विसरतो. पण रांगेत असताना घाण, चिखल, पाण्याच्या बाटल्या, अस्वच्छता हेच वास्तव दिसतं. व्ही आय पी लोकांना लगेच दर्शन, पण सामान्य भाविकाला शेवटी फक्त काही सेकंद, तेही सुरक्षा रक्षकांच्या धक्काबुक्कीत. हा न्याय आहे का? बाप्पा सगळ्यांचा आहे, व्ही आय पीचा नाही, तर प्रत्येक भक्ताचा. मग आजच विचार करूया, हीच का लालबागच्या राजाची शान, की आपण मिळून ती खरी शान बनवू, भक्ती, स्वच्छता आणि समानतेतून? मग नक्की विचार करा. बाप्पा मोरया.